श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. सगळे आनंदी असाल आणि सुखी असाल बघा, आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, सगळ्यांना माहीत आहे आता पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहेत, आपल्याकडून कुठल्या गोष्टी झाल्या पाहिजेत याबद्दलचे सर्व व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवरती मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. बघा, जशी मला कुठली माहिती कळेल तर मी तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षामध्ये आपण जे पितरांसाठी तर्पण करत असतो तर घरच्या घरी तर्पण कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला मी आज सांगणार आहे. बघा, हे मी तुम्हाला असं सांगते की बघा, सगळ्यात अगोदर बघा तर्पण का करायचं. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना, पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना तृप्तता मिळावी यासाठी आपण त्यांना या पितृपक्षामध्ये सेवा जी जे उपाय आहेत ते आपण करत असतो. पितृदोष जो आहे तो आपल्यावरचा घालवण्यासाठी, जेणेकरून आपल्यावर पितृदोष राहिले नाही तर आपल्याच अडचणी, आपले दुःख, आपले संकट ते कमी होतात. त्यामुळे या काळामध्ये सेवा उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात अगोदर बघा, सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी तुमच्या घरी हे जे तर्पणविधी आहे ना ते तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने करू शकाल. ते कसं करायचं काय नाही हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, बऱ्याच जणांना कसं तर्पणविधी म्हणजे काय आणि ते कसं करावं, बघा बऱ्याचशा जणांमध्ये माहिती नसतं की कुठल्या तिथीला हे केले पाहिजे. आणि बघा, जरी तुम्हाला तिथी माहिती नसेल तरी कुठल्या तिथीला हे श्राद्ध केलं पाहिजे, तर ही सर्व चांगली माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, हा जो विधी आहे तो तुम्हाला सर्व पितरी अमावस्या म्हणजेच ही सर्व पितरी अमावस्या जी आहे तर दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवारच्या दिवशी आहे. तर बघा, तुम्हाला तिथी माहिती नसेल तर तुम्ही सर्व जे काही कराल ना तर ते तुम्ही सर्व पितरी अमावस्येला जे पण तुमचे पितरांसाठी सेवा करायची आहेत, जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही त्याकडून आतापर्यंत जर झाले नसतील तर मग तुम्हाला इच्छा आहे तुमच्याकडून ते करावेत तर मग सर्व पितरी अमावस्येला सगळ्यात शेवटचा दिवस त्या दिवशी तुम्ही तुमच्या कुळातील सर्व पितरांसाठी सेवा करू शकतात. तुम्ही त्या दिवशी केलेली सेवा ही तुमच्या सर्व पितरांना लागू होत असते. तुमच्यावरचा पितृदोष जाण्याचा काही उपाय करण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा दिवस आहे. बघा, आज मी जो तुम्हाला तर्पणविधी सांगणार आहे तर तुमच्या तिथीला पण तुम्ही घरी जेव्हा पितरांची तिथी आहे त्या दिवशी पण करू शकता किंवा सर्व पितरी अमावस्येला सुद्धा ही विधी आहे ना ती तुम्ही करू शकता. हा विधी केल्यामुळे तुमच्या कुळातील पितरांना तृप्तता मिळते, शांती मिळते आणि त्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे कमी होतात. तर ते यामागचं कारण आहे. म्हणून बघा, आपल्याला हे तर्पण विधी जे आहे तर ते करायचं आहे. अगदी सोपं आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे की सर्व व्यवस्थित तुम्हाला का याचे यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. बघा, साहित्य मी तुम्हाला सांगते. बघा, हे जे साहित्य आहे ना ते अगदी सहज कुठेही तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला लागतं काळं तीळ लागणार आहे, त्याचबरोबर जव लागेल तुम्हाला. त्याच्यानंतर बघा, कुठेही ज्या ठिकाणी तुम्हाला साहित्य मिळ फुलं वगैरे मिळतात ना त्या ठिकाणी अगदी हे सहजपणे मिळून जाईल. व किंवा बघा काहींच्या घरीसुद्धा हे उपलब्ध असेल. मग सगळ्यात आपल्याला एक लागणार आहे ते ताम्हण लागणार आहे, एक तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये पाणी, त्यानंतर सांगितलं मी तुम्हाला तसं काळे तीळ तीळ लागणार आहे, त्याच्यानंतर तांदूळ लागतील, त्यानंतर जव लागणार आहे, त्यानंतर चंदनाची पावडर आणि गंगाजल आणि दर्भाची जी काडी असते ती काडी. ठीक आहे, इतकं साहित्य आपल्याला या तर्पणविधीसाठी लागणार आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे की सगळ्यात अगोदर आपल्याला पहिला जो तांब्याचा तांब्या घेतलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ना का पाण्यामध्ये त्याच्यात अखंड तांदूळ आणि जव, त्यानंतर काळे तीळ हे जे आहेत ना ते तुम्हाला चंदनाची थोडीशी पावडर, या सर्व वस्तू ह्या सगळ्या तुम्हाला या आपल्या ते जे तांब्या आहे ना त्या तांब्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि ते मिक्स करून त्या तांब्याच्या पाण्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, हे गणराया, हे तर्पणविधी मी माझ्या पितरांच्या मुक्तीसाठी करत आहे, आमच्या कुळातील सर्व पितरांच्या मुक्तीसाठी करत आहे, तर व्यवस्थितपणे आमच्याकडून ते करून घ्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावर असू द्या. कारण आपल्याला माहिती आहे की बघा कुठल्या पण गोष्टींची सुरुवात करत असताना आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करत असतो, त्यांची प्रार्थना करूनच करत असतो, कारण आपल्या कार्यामध्ये विघ्न नको यायला यासाठी तर आपण गणपती बाप्पांची सगळ्यात अगोदर प्रार्थना करायची असते. त्यानंतर बघा आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला जी दुर्वाची काडी असते ती द दर्भाची काडी असते ती काडी घ्यायची आहे आणि ते मी तुम्हाला सांगते. बघा जे आपण म काळे तीळ, चंदनाची पावडर, अखंड तांदूळ आणि जव आणि गंगाजल घेतलेलं आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये ही दर्भाची काडी घ्यायची आहे आणि दर्भाची काडी प तुम्हाला तुमचा अंगठा जो आहे ना तो उघडाच ठेवायचा आहे आणि बाकीच्या चार बोटांमध्ये ही दर्भाची काडी तुम्हाला पकडायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला आपण हे जे पाणी बनवलेलं आहे ते पाणी टाकायचं आहे. सर्वात अगोदर बघा आपल्याला आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. जर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या पितरांना मी प्रार्थना करते करतो की माझ्याकडून दिल्या जाणाऱ्या या जलांजलीचा आपण स्वीकार करावा. आणि बघा आपल्याला हे ना तीन पितरांचे नाव घ्यायचे आहेत, म्हणजे बघा तीन पिढ्यातील म्हणजेच आपले वडील, आपले आजोबा आणि पणजोबा, अर्थातच जे मृत आहेत, आपले वडील वारले असतील, आजोबा वारलेले असतील, पणजोबा वारलेले असतील, तर जे मृत आहेत त्यांच्या नावाने आपल्याला ही जलांजली जी आहे ती करायची आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला वडिलांचं, ज्यांचे वडील वारले असतील त्यांनी वडिलांचे नाव घ्यायचं आहे. तर बघा त्यांनी त्यांच्या वडिलांचं नाव घ्यायचं आहे आणि बघा त्यांच्या मुक्तीसाठी तृप्तीसाठी हे तीळयुक्त जल मी अर्पण करत आहे असं आपल्याला तीन वेळा करायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे ते पाणी ओतायचं आहे आणि याच प्रकारे आपल्याला तीन वेळा ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम आपल्याला म्हणजे तुमच्या आजोबांसाठी तुम्ही हे करू शकता, मग आजोबांचं नाव घेऊन करू शकता, त्यांच्या मुक्तीसाठी हे तीळयुक्त जल मी अर्पण करत आहे. याचप्रमाणे पुन्हा तुम्हाला आजोबांसाठी सुद्धा ते करा. आजोबांसाठी करून झालं की मग पुन्हा पणजोबांसाठी. हे मी सांगितलं की ज्यांचे वडील नाहीत त्यांच्यासाठी. मग जर समजा ज्यांचे वडील आहेत त्यांनी मग त्यांच्या घरामध्ये जे प पिढी गेलेली आहे मागची, त्यांच्या मागच्या तीन पिढ्यांच्या नावांचा उच्चार करून हे तुम्हाला करायचं आहे. बघा, जर आई असेल, वडील असतील तर आई वडील दोघांचं नाव घेऊन तुम्हाला हे जे आहे ना तर तुम्हाला ते त्यांच्या मुक्तीसाठी, तृप्तीसाठी ते जे तीळयुक्त जल अर्पण करत करायचं आहे ते अर्पण करून तुम्हाला ते तीन वेळा करायचं आहे. त्यानंतर बघा मग तुम्ही काय करू शकता की आजी आजोबा किंवा मग आईचे आई वडील असतील, म्हणजे दोघांकडचे आजी आजोबा आणि पणजी, मग चुलते, काका, मावशी, मामा, त्यानंतर बघा जो मित्र परिवार, ओळखीचे व्यक्ती, या सगळ्यांसाठी आपल्याला बघा सतत पाणी टाकत त्यांचं ज्यांच्या नावाने तुम्हाला हे करायचं आहे त्यांचे नाव तुम्हाला माहिती असेल तर त्यांचं नाव घेऊ शकता. त्यानंतर बघा तुम्हाला म्हणायचं आहे की माझे काका, चुलते जे कोणी वारले असतील त्यांच्या नावाने असंच आपल्याला म म्हणायचं आहे की माझे वडील, त्याचप्रमाणे मी माझे काका, त्यांचं म्हणजे वडील असतील तर, वडील नसतील तर तुम्ही कोणाचंही नाव घेऊ शकता, जे आहेत ते तुमचे मयत आहेत त्यांचे. आणि त्यानंतर मग तुम्हाला म्हणायचं आहे की बघा हे सतत मग हातावरती पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की हे भूतलावरील असे सर्व जीव ज्यांना मोक्ष मिळालेला नाही, ज्यांचा आत्मा अतृप्त आहे, त्यांना मी हे तीळयुक्त जल अर्पण करत आहे असं म्हणत आपल्याला परत ताम्हणामध्ये पाणी सोडायचं आहे. त्यानंतर माझ्या या जन्मामधील आणि माझ्या मागच्या जन्मामधील सर्व पितरांच्या मुक्तीसाठी मी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. माझ्या कुळातील सर्व पितरांना मी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे अशी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि बघा आपल्या पितरांना तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ज्या जागेवर आपण हा विधी केलेला आहे तर बघा त्या, त्या जागेवर हे जे सगळं उचलल्यानंतर साहित्य उचलल्यावर त्या ठिकाणी थोडेसे काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि ते तीळ पण तुम्हाला पितरांच्या नावानेच टाकायचं असतं. त्यानंतर तुमच्या घरी जो पण काही स्वयंपाक केलेला असेल, अर्थात बघा शा आपण मांसाहारी जेवण बनवत नाही, शाकाहारी जेवण असतं, त्या जेवणाचं तुम्हाला एक नैवेद्याचं ताट बनवायचं आहे. ते तुम्हाला तुमच्या घराच्या गच्चीवरती, नदीकाठी किंवा कुठेही जाऊन तो तुम्ही ठेवू शकता, कावळ्याला देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला तो घास काढून ठेवायचा आहे. त्यानंतर मग तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनी जेवण करायचं आहे. जर शक्य झालं तुम्हाला या दिवशी तर तुम्हाला पितृ ब स्तोत्र पण म्हणायचं आहे. बघा अगदी सोपं आहे. घरच्या घरी ही जी पद्धत आहे ना ती तुम्ही तर्पणविधीची वापरू शकता. तर्पणविधी करणं बघा खूप गरजेचं आहे. या गोष्टीसाठी खूप कमी वेळ लागतो, पण हे केल्याने बघा छोटीशी गोष्ट आहे पण केल्यामुळे त्याचे फायदे तुम्हाला भरपूर होणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगेल की तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या पितरांबद्दल की कुठली तिथी आहे, काय आहे, हे सर्व तुम्ही सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी अगदी आवर्जून तुम्ही करू शकता. सर्व पितरी अमावस्येला हे उपाय केल्यामुळे तुमच्या माहेरचे, तुमच्या सासरकडे जे पण काही तृप्त अतृप्त आत्मा आहे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आणि बघा आपल्या परिवारातील सर्व लोकांच्या डोक्यावरती जो पितृदोष आहे तर तो कमी होत असतो. अर्थातच बघा पितृदोष कमी झाला तर आपल्यावरचे जे पितृदोष असेल तर बघा त्याचे खूप वाईट परिणाम होत असतात. हे मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
जर आपलं डोक्यावरती पितृदोष असेल तर बघा आपलं जगणं जे आहे ना ते खूप अवघड होऊन जातं, कठीण होऊन जातं. पितृदोष कमी करण्यासाठी हा छोटासा विधी तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळे तुम्हाला जर तिथी माहिती नसेल तर हा जो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तर्पण विधी सांगितलेला आहे तो तुम्ही तुमच्या मागच्या तीन पिढ्यांसाठी जे मयत झालेले आहे त्यांच्यासाठी हा तर्पण विधी सर्व पितृ अमावस्येला आवर्जून करावा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांसोबत आणि मित्रपरिवारांसोबत शेअर करा. धन्यवाद.